डेटिंग फसवणूक सुशिक्षित टोळीकडून भेटायला बोलावून तरुणांची लूटमार छत्रपती संभाजीनगर शहरात समलैंगिक डेटिंग ऍप वर तरुणांनी बनावट प्रोफाईल तयार केली आणि यातून नऊ महिन्यात जवळपास दहा ते पंधरा सुशिक्षित तरुणांशी ओळख करून भेटायला बोलावले भेटायला आलेल्या तरुणांना तू समलैंगिक आहेस ही माहिती आणि मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल करतो अशी धमकी देऊन लुटमार केल्याची धक्कादायक घटना घडकीस आली आहे यातील तीन आरोपींना दौलताबाद पोलिसांनी बेड्या ठोकल्यात या, या प्रकरणात अजून पीडित तरुणांची फसवणूक झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे शिवाम सुरेश पवार राहुल राजू खंडेकर आयुष संजय लाटे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत या प्रकरणी उपायुक्त नितीन बघाटे यांनी अधिक माहिती दिली आहे छत्रपती संभाजीनगर काही विद्यार्थ्यांनी घाट घातला होता की वाला हे जे आहे त्यावरून त्यांनी मागच्या एका हप्त्यामध्ये किंवा चार लोकांना त्यांनी फसवणूक केली होती वे एडिटिंग ॲपवर ती ते तीन विद्यार्थी जे होते ते चॅटिंग करायचे लोकांसोबत आणि मग त्यांना दौलताबादच्या हातीमध्ये निर्जनस्थळी बोलून त्यांच्याकडून त्यांना भीती दाखवून त्यांना बदनाम करण्याची धमकी देऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून पैसे उठवत होते व इतर साहित्य त्यांच्याकडून काढून घेत होते असे आणि आहेत तीन आरोपी दौलताबाद पोलीस स्टेशन अतिरिक्त छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये पीडित व्यक्ती जो आहे त्यांनी परवाच्या दिवशी दौलताबाद पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी त्यासंबंधी फिर्याद्य त्यांचं काय यातील मुलाचं काय म्हणजे कॉलेज करून आहे तीन विविध छत्रपती संभाजीनगरातील कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यावर पुढे पुढील कारवाई घ्यायचा यापूर्वी कोणाची फसवणूक केली तसून नाही त्यांचं प्रकारे या, या विद्यार्थ्यांपैकी एक अजून तीन तीन लोकांची त्यांनी फसवणूक केली आहे पण ते समाजाला घाबरून किंवा आपली बदनामी होईल यामुळे ते कोणी पुढे येऊन पोलिसांमध्ये तक्रार देत नव्हतं एक तक्रार आली आणि त्यामधून बाकी गुणे आमच्याकडून निष्पन्न झाले